बातमी आता भाजपच्या गोटातून आहे. भाजपनं आर एस एसच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्या आणि सर्व संघटनांमध्ये, आघाडींमध्ये समन्वय साधण्यास सुरुवात केली आहे. सगळी माध्यमं, संघटना सक्रिय केल्यात. नुकतीच या संदर्भात भाईंदरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. संघ आणि संघाशी संबंधित संघटना, प्रामुख्यानं हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. भाजप आणि संघानं एकत्र काम केलं आणि त्याचमुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजपसह महायुतीला मोठं यश मिळालंय. त्यामुळे आता असाच समन्वय पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठेवावा लागणार आहे, असं बैठकीत ठरल्याची माहिती आहे. कोणतेही वाद किंवा मतभेद निवडणुकीच्या दृष्टीनं संघटनेला परवडणारे नाहीयेत, असा थेट संदेश नेतृत्वानं सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्याचं कळतंय. सत्तावीस महापालिका निवडणुकीच्या प्रतीक्षेत अलीकडेच देवेंद्र फडणवीस यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की आमचं सरकार राज्यात लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी प्रयत्न करतंय. मुंबईसह राज्यातील अनेक महापालिका, नगरपालिकांचा कारभार सरकारनं नियुक्त केलेल्या प्रशासकांच्या हाती सोपवण्यात आला आणि त्या अनुषंगानं आता येणाऱ्या पालिका निवडणुका कधी होत आहेत, कधी तारीख जाहीर होते याकडे पाहणं महत्त्वाचं आहे.